आठवड्याचा बाजार कुठं कुठपर्यंत आहे? एक मिनिट.
आठवड्याचा आठवड्यात एकदाच भरला पाहिजे.
भरला पाहिजे. किती वेळा भरतो?
आता आपले गाव स्थानिकच लोक आहेत.
स्थानिक लोक आम्हाला माहित नाही.
स्थानिक लोक आहे, माझा सोमवार माझा शुक्रवारचा आहे, माझा गुरुवारचा आहे.
नाही. एक मिनिट. म्हणून म्हणून एक मिनिट, एवढे तुम्ही स्थानिक स्थानिक बघणार आहात का?
नाही, मी स्थानिक नाही, सगळ्या
सगळ्या ठिकाणी बघणार आहात का स्थानिक? मग तुम्हाला अजून उदाहरण देतो. उगीच स्थानिकावर ढकलू नका. आम्ही स्थानिक आहोत, आम्ही सांगतोय उचला. आम्ही स्थानिक आहोत, आम्ही सांगतो उचला.
हे पैशाने
तुम्हाला किती सोसायटीचे लेटर देऊ बोला?
अरे गाडी फिरून गेली ना, गाड्या गेल्या की लगेच लागल्या गाड्या परत.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला किती सोसायटीचे लेटर देऊ?
कारवाई त्या त्या वेळेला केलेली आहे सर.
समोर गाड्या लागल्या जातात. आता एक मिनिट, एक मिनिट, मागचा सोडा. आता काय कारवाई करताय सांगा.
आता हे झालेलं आहे,
हा, बाकीचे लागले ते बाकीचे बोलवा गाडी.
गाडी बोलवली ते हे भरले पण समोरचे गेले, हे भरून झालं.
अच्छा, म्हणजे असं तोपर्यंत आम्ही तर कारभारी आहोत का?
हो सर, दोन घंटा गाडी
तुमचं नाव काय?
जाधव सर्जेराव.
हा?
जाधव सर्जेराव.
जाधव सर्जेराव. यांचं काही नाही, असं नाही होणार साहेब.
अरे सबने गाड्या दूर दो ना, मॅटर खत्म.
यांनी जर दोन दिवसाच्या आत जर हे सगळे ऍक्शन नाही घेतले, आम्ही कायदा हातात घेणार. आम्हाला नाईलाज नाही, आम्ही कुठला पक्ष नाही. एक लोढावासी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरणार.
पाहिलं सॉरी.
इथे पण उतरणार आणि KDMC पण उतरणार. जर या लोकांना समजत नसेल तर.
हे सगळे मॅनेज आहेत.
सगळे पैसे घेऊन बसतात हे.
तुम्ही कारवाई करत नाही म्हणजे तुम्ही याचा अर्थ तुम्ही मॅनेज
आता इथे आता मी इकडनं आलो, ते मेन एंट्रीला आपला डिवायडरच्या इथेच एक जण टोपली टाकून बसलाय. यांचा शुभाशीर्वाद. मार खायचे कामं नका करू हा का साहेब, सांगून ठेवतो तुम्हाला.
नहीं, इनको कभी गवर्नमेंट का पगार भी कम पड़ता है इनको भी.
पैसा ले रहे लोग.
वही तो बात है, गवर्नमेंट का पगार कम पड़ता है, इसलिए इन लोगों से पैसा लेते हैं ये लोग.
पैसा ले रहे. तुम्हाला- तुम्हाला किती किती सोसायटींचे लेटर देऊ सांगा अख्ख्या लोढा मधनं.
येऊन फक्त उचलून जातात आणि लगेच परत गाड्या लागतात. गेल्या गेल्या.
पूरा नौकरी करता है.
किती सोसायटींचे लेटर देऊ?
इन लोगों से पैसा लेता है तो
साहेब, कायद्याने बोलतोय ना, तर तुम्हाला लेटर पाहिजे तर.
थैला थैला फ्रूट बांध के लेके जाते हैं.
अख्खा लोढा येऊन घेऊन रस्त्यावर उतर, तुम्हाला सांगून ठेवतो मी. परीक्षा घेऊ नका.
एक धंधे वाले पूरे लोढ़ा को परेशान करके रखा है. पूरी सोसाइटी पूरा लोढ़ा सब जाम करके रखा हुआ है. क्या हुआ सर?
रविवारचा बाजार,
प्रदीप पाटील.
हमारे हर चीज
ओ पाटील.
पाटील, नहीं, ये लोग नहीं सुनते ना, अपन उठा के फेंकते हैं इसको.
सर्जेराव जाधव ना?
गाडी घे आणि ही गाडी खाली करून द्या. ही
एकच गाडी आहे का?
हे काय करायचं रस्त्याचं काय करायचं?
हे रस्त्याचं काय का? चला फिरू ना, चला.
नाही नाही, आज आले म्हणून आज बोलून फक्त जातील लोकं, नंतर ते नंतर परत चालू होणार आहे.
नाही, थांबा ना. तुम्हाला परत सांगतो. यांनी जर ऍक्शन नाही घेतले, आपण उतरायचं रोडवर.
हा.
आपण रोडवर उतरायचं.
अहो, येतात उचलतात, दुसऱ्या वेळेला दुसऱ्या मिनिटाला परत गाड्या लागतात सगळ्या.
एक लोढा वासे म्हणून सगळे उतरतील इथे. यांना सोसायटींचे लेटर गेल्यात साहेब. सोसायटीने, प्रत्येक सोसायटीने लेटर दिल्यात, आमदारांचे लेटर गेल्यात, त्याच्यानंतर पण ऍक्शन घेत नाही.
लहान मुलं चालत असताना जागाच नसते, गाड्या ठोकून जातात मुलांना, माहिती आहे तुम्हाला?
पचास रुपए के लिए चलो.
रस्त्यावर जागा नाही मुलांना चालायला.
रिश्वत लेने के लिए.
वही तो हो रहा है ना, ये लोग क्या कर रहे हैं?
अरे थोड़ी बहुत तो होनी चाहिए इन लोगों को.
ये ना गाडी लवकर ये परत, इथे थांबलोय मी.
साहेब, जर आमने पण अशा विरुद्ध काय चुकी, आम्ही काय आमच्याकडनं काय नकल चुकून काय घडलं ना, मग आम्हाला दोष देऊ नका कोणी.
गाडी घेऊन जा.
अरे सवाल गलत क्या बहुत मानणार रे आपण? तुमच्या माहितीसाठी साहेब, अख्ख्या याचा गटरचा निधी आलाय यायचा. आता बघा ना तुम्ही, आम्हाला जर या साफसफाई नाही आता तुम्ही केली ना, तुम्हाला गटरीत टाकणार आणि टाकणार म्हणजे टाकणार.
ए, ये टेम्पो खाली करके आ रहे हैं कि नहीं आ रहे हैं? जाओ टेम्पो खाली करेगा पहले. चलो थोड़ी बहुत लाज इनको भी साथ में तोड़ना चाहिए, और नहीं तो क्या है.
आता गाडी किती भरली ती? चला ना अक्का लोड, चला चला, तुम्ही अधिकारी बनला.
चलो अभी साथ में.